तर मित्रांनो, हे जे पिल्लू आहे, आता किंमत हा फॅक्टर अतिशय खूप खूप म्हणजे खूप क्रिटिकल आहे. तुम्हाला कसा तो सांगतो. अं, बघा, आपण पिल्लं एकवीस पिल्लं घेतलेली एक महिन्यापूर्वी, तीनशे सात किलो वजन भरलेला आणि किलोवरती आम्ही ज्यावेळेस ते काढलं तर आम्हाला साधारणतः तीनशे पंच्याहत्तर रुपये किलोनी जिवंत जिवंत पिल्लं आम्हाला ती मिळाली. आणि हो का, ज्यावेळेस तुम्ही पिल्लं घेणार आहे, वजन करा, काय किलोनी तुम्हाला पिल्लू मिळा पडलं. विकताना जर तुम्हाला ती किंमत मिळाली तर अतिशय योग्य आहे. एक पाच दहा पाच दहा दहा रुपयाच्या आसपास कमी जास्त पकडून चला. म्हणजे आम्ही तीनशे पंच्याहत्तरनी घेतले ते आणि आम्ही जर ती तीनशे अं, साधारण ऐंशी पंच्याऐंशी रुपयांनी विकू शकलो तर उत्कृष्ट आहे. पण मिनिमम सामान्यतः तुम्हाला सांगतो कुठपर्यंत तुम्हाला पिल्लू विकायला परवडेल. बघा, मी छोटं पिल्लू सांगत नाही, मी जी तीन महिने वयाचं पिल्लू घेतलं आणि तीन महिने माझ्यापाशी सांभाळलं, त्याच्यानंतर विक्रीची किंमत सांगतोय. जर तुमच्याकडे मटण <coughs> सातशे रुपये किलो मटण असेल तर जिवंत कोकरू पाच महिन्याचं, म्हणजे आपल्याकडे विकताना पाच ते सहा महिन्याचं पिल्लू होणार आहे, तर ते पिल्लू सहा महिन्याचं पिल्लू तुम्हाला जिवंत मटणा दराच्या पन्नास टक्के किमतीने गेलं तरी चांगले पैसे होतात.